नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील संगम जळगाव या रस्त्यावर आहोत. हा चौफुला आहे, हा संगम जळ जळगावकडे जाणारा रस्ता आहे. हा रेवकी देवकी तलवाडा आणि हायवे रोडला जोडणारा रस्ता आहे. त्याचबरोबर हा जो रस्ता आहे हा गोंदी गंगाला जाणारा रस्ता आहे आणि हा रस्ता जवळपास बारा किलोमीटरचा आहे आणि या बारा किलोमीटरच्या रस्त्याचं काम जवळपास सत्तावीस कोटी रुपयाचं आहे आणि कामाला सुरुवात झालेली आहे. आणि कामाला सुरुवात होत असताना संगम जळगावचे रहिवासी गायके साहेब या ठिकाणी गेल्या तीन दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. उपोषण त्यांचं या चौकामध्ये या चौफुलीवर सुरू झालेलं आहे. आज तिसरा दिवस आहे. आपण जाणून घेऊयात गायके साहेबांच्या काय नेमक्या तक्रारी आहेत, कशामुळे त्यांनी उपोषण सुरू केलं आहे आणि विशेष म्हणजे हे उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयापुढं न करता, तहसील कार्यालयापुढं न करता ज्या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे त्या चौफुल्यावर त्यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. गायके साहेब नमस्कार, आपला परिचय सांगा.
नमस्कार नमस्कार. आसमानराव रामराव गायके, राहणार संगम जळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड इथला रहिवासी आहे.
बरं बरं आता आपण तहसील तहसील कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण न करता आज ज्या ठिकाणी आपलं रस्त्याचं काम सुरू आहे त्या चौफुल्यावर रस्त्याचं तुम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे, या मागचं काय कारण आहे?
या कारणा या याच्या मागचं कारण असं आहे की तहसील कार्यालयात उपोषण बसायला अडचण नव्हती मला, पण इथं प्रत्यक्षात रस्ता कसा चालला आहे, किती खोदकाम केलं आहे, कशी खडी वापरली, कसे मुरुम वापरला आहे, कसं इस्टिमेट केलं आहे, ह्या संदर्भात आता तुम्ही इथं आलात किंवा तहसीलदार साहेब येतील किंवा जिल्हाधिकारी येऊ शकतात किंवा आणखीन कोणते अधिकारी येऊ शकतात, त्याला प्रत्यक्षात मी दाखा करता इथं रस्त्यावर उपोषण बसले आणि माझ्या निवेदनात मी लिहिलेलं आहे अध्यक्ष अभियंता रस्त्यावर उपोषणाला बसणार आहे असं मी लिहिलेलं आहे.
काय नेमके काय त्यांच्या हां
नेमकं म्हणजे काय आहे, पहिले एक्झिक्युटिव्ह पी एम एस व्हायचे म्हणजे प्रमग्र असो, महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था बीड, हे पहिले इंजिनियर होते सगर साहेब, सगर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर. तर त्यांनी चुकीचं इस्टिमेट केलं, चुकीचं इस्टिमेट केलं चुकीचं इस्टिमेट केलं म्हणजे कसं, हे हा जी रेवकी देवकीचा काही पाठीमागचा भाग सोडला एक दीड किलोमीटर, तो तो मुरमाचा भाग आहे. आणि तिथून मग रेवकी देवकीच्या पुढं निघालो तर आपण ते खंडोबा शाळाच्या पुढं तर गोंदी परिसर पूर्ण काळी माती. त्या काळी मातीमध्ये काय होतं, कमीत कमी एक मीटर खोल खांदायला पाहिजे असं माझं म्हणणं होतं. आणि त्याच्यात मुरुम, हार्ड मुरुम आणि खडी भरणं होतं, पण त्यांनी तसं इस्टिमेटमध्ये कॉन्ट्रॅक्टरला ते दिसलं नाही, म्हणून कॉन्ट्रॅक्टर जास्त काम कसं करू शकतो? कारण जास्त काम करायचं असलं कॉन्ट्रॅक्टरला तर तो कॉन्ट्रॅक्टरला जास्त पैसे द्यावे लागते त्याला. त्याच्यामुळे याने कॉन्ट्रॅक्टरने इस्टिमेटप्रमाणे एक फूट खो खोदकाम केलं आणि त्याच्यात विषय मुरुम भरला आणि खडी भरली आणि काम चालू आहे त्याचं. तर माझं म्हणणं असं आहे की अशी तक्रार केली, सचिवाकडं मी निवेदन दिलं, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरकडे दिलं, अधीक्षक अभियंत्याकडे दिलं आणि सी पी इंजिनियरला दिलं पुण्याला, की वा असं असं त्या आता तुम्ही हे काम चाललं आहे ना, याच्यात आणखीन तुम्ही एक सेंटीमीटर दोन सेंटीमीटर खडीचं लेअर द्या, म्हणजे मग तो रस्ता टिकन. नाही तर सत्तावीस कोटी रुपयाला रस्ता करून काय फायदा आहे? पुढं पुढं रस्ता करायचा आणि मागं साफ व्हायचा. आता मागच्या वेळेस दोन हजार एकोणीस अठरा एकोणीसमध्ये हे रस्त्याचं काम केलं राजकमल कंस्ट्रक्शनने. आता ते काम कसं केलं, आता ते पाच वर्ष रस्ता खराब होतो का सांगा बरं साहेब? आपला शर्ट खा फ फाटत नाही पाच वर्ष, चांगल्या क्वालिटीचा घेतला तर पाच वर्ष शर्ट फाटत नाही आणि रस्ता पूर्ण पाच कोटीचा उद्ध्वस्त झाला. पण ठीक आहे, आम्ही ते विषय सोडून द्याला. नंतर यांनी एस्टिमेट केलं पण असं चुकीचं केलं. आणि आता जे आलेले एक्झिक्युटिव्ह जे आहेत पाटील साहेब, ते चांगला माणूस आहे. आता याच्यात आम्ही ते दक्षता घेऊ असं ते मला तोंडी सांगितलं आहे असं म्हणले, आणि ते आज बहुतेक येणार आहेत. म्हणजे अशा पद्धतीचं माझं उपोषण आहे. आणि चांगला रस्ता जर केला, आता ही पूर्ण हा पट्टा जी आहे तो पूर्ण ऊसाचा पट्टा आहे, गोदावरी पट्टा, आणि काळे मातीचा आहे. आमचं म्हणणं काय आहे, दर्जा रस्ता व्हावा ही आमची मागणी आहे. असं याच्याकरता मी उपोषणाला बसलो, बाकी माझं काही नाही. कॉन्ट्रॅक्टरची अजिबात चूक नाही, फक्त ही आताच्या इंजिनियरची चूक नाही, हे पहिल्या इंजिनियर होता सगर त्याची चूक आहे.
बरं, आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा.
तिसरा उपोषण कोणी नाही, फक्त एक जर आपले तहसीलचे ते एक कर्मचारी होते श शिंगणे म्हणून, ते आले.
अं, कोण अधिकारी आपल्याला भेट दिली का आता?
तहसीलदार साहेब नाही आले, मंडळ अधिकारी नाही, तलाठी नाही, कोणी आले माझ्याकडे फिरकायला नाही. पण तहसीलदार साहेब मला कळलं असं की तहसीलदार साहेब आज येणार आहेत, म्हणजे गेवराचे तहसीलदार, आणि ते एकजूट नर आणि अध्यक्ष आम्ही ते बी येणार असं मला समजलं. म्हणजे समजलं बरं का, मी प्रत्यक्ष माझं बोलणं झालं नाही, पण येणार आहेत ते, असं आहे ते.
बरं, आता पहिला लेअर इथून तिथून झाल्यासारखं वाटतंय आपल्याला, म्हणजे रेवकी देवकी जो हवी तलवाड्यापासून तर इकडे पहिला लेअर झाला आहे, आता दुसऱ्या लेअरचं काम सुरू झालेलं आहे.
हां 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 दुसऱ्या लेअर आणखी झालं नाही, हेच हेच संपलं नाही आणखी.
हां,
आता हे जे आहे ना, आता हे काय बघा ना, ते हे जे आहे त्याच्यात खडी भरायची, मुरुम भरायचा.
तर हा जी तुमचं असं म्हणणं आहे की हा कमीत कमी एक मीटरचा पाहिजे तो खोली, तर एक फूट झाले का हे?
हा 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 एक फूट, एक एक ते एक ते सव्वा फूट झालं हे. हां, तर आमचं म्हणणं काय आहे की आणखीन ते म्हणजे टोटल एक मीटर पाहिजे. पण आता त्यांनी केलं आहे ना, तरी आमचं म्हणणं आहे की बाबा आणखीन खडी थोडी जास्त टाका, म्हणजे रस्ता टिकल. आता पुढं काय आहे ना, ते बारा भुईमुग शेती आहे तिकडं पुढं. आता हा जर टेकडाचा भाग आहे, पण पुढं जे लवणाचा भाग आहे थोडं पाणी साचतं तो रस्ता. आणि मी स्पष्ट लिहिलं आहे निवेदनामध्ये की चार महिन्यात रस्ता खराब होईल, स्पष्ट लिहिलं आहे. म्हणजे असं माझा म्हणजे रस्ता मा माझं हे तक्रार आहे.
बरं, आता ही रस्ता आपण थांबविला आहे का शासनानेच काम करत बंद केलेलं आहे?
नाही, मी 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 काय केलं आहे, रस्ता असं मी लिहिलं आहे की अगोदर ह्या काळे माती संदर्भात याचा उपाययोजना करा, तोपर्यंत काम थांबावा. आणि नसलं थांबलं तर मी तर मी काय करू शकत नाही, मी काय मोठा काय मोठा नेता नाही किंवा काही नाही. असे
बरं, तुम्हाला ह्या आसपासच्या गावाचे जे लोक आहेत त्यांचा सपोर्ट आहे का आपल्याला?
सगळा सपोर्ट आहे, सगळा सपोर्ट आहे. हिंगणगाव, गोंदी, संगम जळगाव सगळा सपोर्ट आहे. मी निवेदन जर हे केलं ना, सगळे माझ्याकडे सह्या आहेत लोकांच्या, दो प्रत्येक लेवल दोनशे अडीचशे सह्या असतात माझ्याकडं. आणि मी माझ्या एकट्याकरता करीत नाही, गावाकरता करतो. आणि विशेष म्हणजे एकोणीस तारखेला माझं फ्रॅक्चर झालं, ज्यावेळी येशे साहेब इथं दौरा होता, पी एन एस येशे आलते, एक जून आलते पाटील साहेब, तर ते दौरा त्यांना संपला आणि आठ वाजता मी गेवराला गेलो आणि गेवरान बसने गेलो सिडको बस स्टँडला. तर तिथं खड्डा असल्यामुळं मी मॅच गडबड केली म्हणजे उतरायची, तर माझा तोल गेला आणि ब्रेक मारला ड्रायव्हरने, ते पुढच्या या सीटावर पडलो, तर माझं फ्रॅक्चर झालं छातीला. हे माझं बेल्ट आहे, दाखवतो तुम्हाला.
असं बेल्ट आहे माझा आणि सगळे कागदपत्र तुम्हाला दवाखान्याची मी देऊ शकतो. हा, तरी उपोषणाला बसलो, कारण की मी मेलो तर हरकत नाही, पण रस्ता चांगला झाला पाहिजे.
तरी देखील आपण उपोषण सुरू.
मी जर ते माझं नाव लोक नाव घेते ना. पहिला रस्ता <clears throat> पाच कोटीचा मातीत गेला, तक्रारी केल्या पण काही दखल घेतली नाही. आता मी मुंबईला गेलो, आता ह्या संदर्भात मुंबईला दिले मंत्रालयाचा कागद आहे मला, तिथून अपार्टमेंटची मला हे आलं, फोन आला मंत्रालयातून किंवा तुम्हाला य तीन तारखेला या. मी तीन तारखेला ट्रेनने गेलो, अशा अवस्थेत दुखत असताना अवस्थेत गेलो माझा मुलगा आणि मी, आणि तिथं मग त्यांनी दखल घेतली आणि इथं पत्रव्यवहार सुरू झाला, पण ती आणखीन काय आले नाहीत.
बरं आजी, तुमचं गाव काय, तुमचं नाव काय,
माझं नाव शांताबाई रामभाऊ मदने, हिंगणगाव.
राहणार कुठाले? बरं बरं बरं. काय अडचण आहे आपली, समस्या काय रस्त्याविषयी आता?
हेच ना, लोक पडत आहेत, गाड्या उलथात्यात, हेच.
बरं.
मग त्याच्याने यांचं म्हणणं आहे की रस्ता चांगला व्हावा, चांगलं चालावा. आणि हे आता किती बोलले तुम्हाला घाई घाई, पोटात काही नाही, दमकोंडी होईन, असं दमाने बोलायचं. यांना एक सांगायचं तुम्ही.
हां, तुमचं काय नाव आहे,
किशोर मदने, हिंगणगाव.
राहणार? बरं बरं. आता गायके साहेब उपोषण सुरू केले रस्त्यासाठी, तुमचं समर्थन आहे का त्यांना?
हो आहे ना.
बरं बरं. काय म्हणणं आहे मग आता या रस्त्याविषयी आपलं काय म्हणणं आहे?
एवढंच म्हणणं आहे की काळीचा रस्ता आहे इकडं, खडी भरपूर वापरावी. कारण की त्यांनी काय केलं आहे, जे घराच्या ठिकाणी खडी टाकली आणि त्याच्या मुरुम टाकला आणि जिथे घरं नाही का ते त्यांनी डायरेक्ट मुरुमच भरले आहे. प्रत्यक्ष ते आम्ही पाहिलेलं आहे.
मग आता ही चूक ब ह्याची आहे का, गुत्तेदाराची चूक आहे का आपलं असं शासनाची चूक आहे ह्याच्यामध्ये, प्रशासनाची?
आता चूक समजा हे करणारीच चूक मानायला लागेल ना त्यांना, कारण की बजेट तर भरपूर दिलेलं आहे ना, तर मग त्यांनी त्याप्रमाणे वापरायला पाहिजे.
या बोलणार तुम्ही, का नाव आपलं,
हो, जगन्नाथ रामभाऊ मदने, हिंगणगाव.
राहणार? बरं बरं बरं. गायके साहेब उपोषण करते, तिसरा दिवस आहे.
त्यांचं खरं आहे, त्यांचं वाटतं की पक्का रस्ता व्हावा.
हां हां.
त्यांचं बी खरं आहे ना, उपोषण करते, रस्ता पक्का व्हायला पाहिजे. भरपूर इस्टिमेट दिलेलं आहे, त्या हिशोबाने रस्ता भरपूर चांगला करायला पाहिजे.
मग आता इकडे जवळजवळ दहा पंधरा गावं आहेत, लोकांनी समर्थन द्यायला हवं होतं त्यांना.
हां,
प्रत्येक गावातल्या दहा वीस लोकांनी ते येऊन त्यांना पाठिंबा द्यायला पाहिजे
हा,
त्यांना
होता.
मी म्हणले ना.
समर्थन देणार
सगळ्याची गरजेचा प्रश्न आहे, मुख्य गरज आहे ही लोकांची.
आहे ना, आणि त्यांना लोक समर्थन देतात ना. आमच्या प्रत्येक खेड्यातले समर्थन देतात त्यांना, गायके साहेबांना.
तर आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे प्रत्यक्षात या ठिकाणी हिंगणगावचे काही रहिवासी आहेत, संगम जळगावचे गायके साहेब आहेत. गेल्या तीन दिवसापासून या चोफुल्यावर रस्त्याचं चांगला दर्जेदार व्हावा म्हणून ते उपोषणाला बसले आहेत. यामागचं असं कारण आहे की अठरा एकोणीस दोन हजार अठरा ते एकोणीस या ठिक या वर्षी या रस्त्यासाठी पाच कोटी रुपयाचं बजेट आलं होतं आणि पाच कोटी रस्त्याचं देखील या ठिकाणी रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र तो रस्ता एक वर्षाच्या आतमध्ये खराब झालेला आहे आणि पुन्हा या ग्रामस्थांना पुन्हा चिखल तुडवीत या रस्त्याने जावं लागलं. या या लोकांना या रस्त्यासाठी खूप अशी हाल या गावकऱ्यांचे झालेले आहेत. पुन्हा या रस्त्यासाठी सत्तावीस कोटीचं बजेट टाकण्यात आलेलं आहे. हा रस्ता जवळपास बारा किलोमीटरचा आहे आणि बारा किलोमीटरच्या रस्त्याला सत्तावीस कोटी रुपयाचं बजेट आहे.
गायका साहेबांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी पानभरती जमीन आहे, ऊसाचं क्षेत्र आहे, या ठिकाणी काळीची जमीन असल्यामुळे जो या हा जो रस्ता आहे, साईडचे जो पंखे आहेत हे एक फूट खोल खोदण्यात आलेले आहेत. तर एक मीटरचं त्यांचं असं म्हणणं आहे की एक मीटर या ठिकाणी खोली पाहिजे आणि तिथं लेअर मुरमाचे खडीचे पाहिजेत, तरच हा रस्ता टिकला जाईल. नसता सत्तावीस कोटी रुपये हे विनाकारण एक ते दीड वर्षामध्ये वायाला जाणार आहेत आणि पुन्हा या ठिकाणची जी दहा वीस गावं आहेत त्या गावकऱ्यांना अखेर चिखल तुडवीतच जावं लागणार आहे. आणि पुन्हा या गावकऱ्यांवर ही वेळ येऊ नये म्हणून स्वतः त्यांची तब्येत खराब असताना देखील ते आज तिसरा दिवस आहे त्यांचा उपोषणाचा आणि उपोषण सुरू असताना देखील या ठिकाणी त्यांना कोणत्याही प्रकारचा अधिकारी आतापर्यंत अद्याप भेटण्यासाठी आलेला नाही. त्यांच्या काय अडचणी आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत, ग्रामस्थांच्या मागण्या काय आहेत ह्या जाणून घेण्यासाठी गेवराईचे जी अधिकारी आहेत ते अधिकारी या ठिकाणी अद्याप तिसरा दिवस देखील असताना देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले नाहीत. आज गायके साहेबांचा तिसरा दिवस आहे आणि त्यांची तब्येत अक्षरशः खराब आहे. जर उद्या त्यांच्या बरं वाईट झालं तर याला कोण जिम्मेदार राहणार आहे? आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुविधा नाही, त्यांना कोणत्या प्रकारचं संरक्षण नाही, या ठिकाणी त्यांच्या जीवितास धोकाही निर्माण होऊ शकतो. यामुळे प्रशासनाने देखील यांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. मी मुख्य संपादक हुंबरे.